हाय, हॅलो, नमस्कार. मी अंजली, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे. फ्रेश वगैरे होऊन मी मस्त असा चहा घेतला, कारण टिफिन वगैरे ऑलरेडी सकाळी माझा झाला होता. आणि काल मी मुगाची डाळ आणि तांदूळ हे भिजत घातले होते डोशासाठी. ते नंतर त्याची फाईन पेस्ट करून घेतली, मिक्सरला छान असं वाटून घेतलं मी ते. तर डोशामध्ये उडदाची डाळ असते, पण उडदाची डाळ ही पचायला थोडी जड जाते आणि मुगाची डाळ ही पचायला थोडी हलकी जाते. त्याच्यामुळे मी आज मुगाच्या डाळीचे डोसे बनवलेले आहेत. त्याच्यानंतर फाईन असे छान पेस्ट झाली आणि मुगाच्या डाळीचीसुद्धा पेस्ट करून ती छान मिक्स करून घेतली आणि त्याच्यानंतर ते फर्मेट करायला ठेवून दिलं. 6 तासानंतर बॅटर छान फर्मेट होऊन फुलले होते. मी याच्यामध्ये सोडा ॲड केलेला नाही. त्याच्यानंतर बॅटरमध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि डोसे हे करून घेतले. आणि डोसे हे मी माझ्या डेली नॉर्मल तव्यावरतीच केलेले आहेत आणि ते छान झाले. जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you.